यांच्याकडे भाऊ हे काय बघू द्या ना जरा, बघू द्या. मित्रांनो, यांनी काहीतरी बनवलंय. चेहऱ्याचं आहे काय? वा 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 वा, 2 मिनिटं. मित्रांनो बघा, कितीला आहे भाऊ हे?
5000, 5000.
जोड आहे का एक? दोन, 5000 दोन. मित्रांनो असं बघू द्या थोडं, दोघे एक एक हातात घ्या. हा द्या एक त्यांच्या हातात द्या. मित्रांनो 5000ला दोन येते, समोर आल्यावर कमी होईल. हा हो. कुठले भाऊ तुम्ही?
शिरदाना.
शिरदानाचे आहे का? अच्छा. कमी जास्त कुठपर्यंत होईल किंमत?
4.5 पर्यंत.
4.5 पर्यंत होऊन जाईल दोघी. अच्छा, जर कोणाला घ्यायचं असेल तुम्ही बनवून देशाल. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
97 67 24 83 83 76.
9767 24 83 76. तुमचं नाव?
तुकाराम नथू.
तुकाराम नत्तू.
हा बोला.
मित्रांनो, जापी शिरदाना ना?
ये हो खल्ला शिरदान.
खलना शिरदाना, खलना शिरदानाचे ते. तर 2500 म्हणजे सॉरी, किती म्हणले किंमत तुम्ही?
5000 रुपये सांगायचे, 4.5.
4.5ला देतील. ओके, म्हणजे 2500ला एक धरून चला. मस्त बनवलं, छान बनवलं त्यांनी. इथं आरशी आहे, सगळे गोंडे वगैरे आहेत, तर तुम्ही घेऊ शकतात. चालेल, ठीक आहे. घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांना, विनाकारण फक्त कोणी कॉल करू नका. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज आपण धुळे बाजारामध्ये आहेत. पोळाचा स्पेशल बाजार असणार आहे, कारण की 2 तारखेला पोळा आहे, तर त्या अगोदर हा शेवटचा बाजार आहे मित्रांनो. याच्यानंतरचा जो मंगळवार येणार आहे तो 3 तारखेला असणार आहे आणि पोळा 2 तारखेचा आहे. तर जो साज सजावटीचा सामान बैलांचा आलेला आहे तो तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. आणि मित्रांनो, समजा तुम्ही आज बाजारात नसेल पण आलेलं तर मी तुम्हाला यांचा नंबर देऊन देतो, तुम्ही घरी जाऊन त्यांच्याकडनं खरेदी करू शकतात. पण मित्रांनो, घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा. जी त्यांच्याकडे क्वालिटी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवून देतो. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो की तुमच्याकडे हा माल भेटेल का, तो माल भेटेल का. पण घ्यायचा असेल तरच मित्रांनो त्यांना कॉल करा, विनाकारण कोणीही कॉल करून त्यांना परेशान करू नका. कारण की मित्रांनो, आता त्यांचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खूप लोक पाहतील, खूप त्यांना कॉल जातील. फक्त घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा. पावसाचं वातावरण आहे, पाऊस देखील चालू आहे, बारीक बारीक पाऊस चालू आहे. तर मित्रांनो, आजच्या बाजारातील जो बाजार भाव आहे तुम्हाला संपूर्ण बघायला भेटेल, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्याकडे कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या मनात अशी नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, बाजाराला सुरुवात करू, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथं बघायला भेटत आहेत बैलांच्या जे, तर मित्रांनो आता गेजा वगैरे तुम्हाला दाखवतोय. कोणी घुंगरमाळा म्हणतं, कोणी गेजा म्हणतं, प्रत्येक भागात वेगवेगळे नाव आहेत. तर यांची किंमत त्यांनी 2500 सांगितली आहे. तर समजेल सौदार काय होतं काही नाही, बाबांनी खूप कमी असून जाईल ना. आता इथं प्रकारचे गेजा आहे त्यांच्याकडे. आता हे बघा, यांच्याकडे हा दिसतो, वाजून दाखवत आहे. मित्रांनो, हा पोळ्याचा बाजार आहे, शेवटचा बाजार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन खरेदी करू शकतात.
ते लिहिल्या पहिले.
1500ला आहे का जोड तो?
हा,
अच्छा, ही जोड, ही काडी 4000ची का?
4000ची, 4000.
मित्रांनो, ही हे बघा, ही 4000ची जोड आहे. याच्यात किती आहे? 1 2 3 4 5 6 7, 7 2 14 आणि 1 15, मोठा धरून 15 एका याच्यात, 15 एका याच्यात, टोटल 30 आहेत ते. बेल्ट वगैरे बघून घ्या तुम्ही, सगळी क्वालिटी वगैरे.
सारखा सेम त्या दोन्ही सेम.
दादा, एक तरी कुठपर्यंत कमी होईल याची किंमत?
300-200 रुपये इकडे तिकडे होता, जास्त नाही होत.
200-300 फक्त इकडे तिकडे. मित्रांनो, 200-300 रुपये इकडे तिकडे कमी होतात. 4000 सांगायचे.
आता ही बघा, ही 3500ची.
ही 3500ची. अच्छा, घुंगरूचा आवाज वेगळीकडे दोघांचा, हिचा वेगळा आवाज येतो, हिचा वेगळा आहे. भाऊ, कुठले तुम्ही घेणार आहे?
वावत.
वावत, तालुका नंदुरबार.
नंदुरबार.
एवढं लांबून आले? काही आणले का म्हशी वगैरे विकायला?
नाही नाही, चॅनल पाहून आले ना तुमच्या.
अच्छा, चॅनल पण आले घेण्यासाठी.
फोन बी लावला होता आम्ही.
यांना फोन पण लावला होता. अरे वा, दादाला लांबून आले, काहीतरी कमी जास्त करून द्या. वावत नंदुरबार जिल्ह्यात आले ते. काय काय घेतलं तुम्ही आता?
नाही.
हे घेतलं का? अच्छा. मित्रांनो, चॅनल पाहून नंदुरबार जिल्ह्यात वावत इथून आलेले आहेत ते. त्यांच्याकडे तो माल तुम्हाला बघायला भेटेल. संपूर्ण ह्या प्रकारचा माल आहे. ही चैन केवढ्याला आहे ती गोप?
जैन झाडं बारीक जसं राहिलं तसं भाव आहे आता.
आता जे आपल्या समोर दिसू राहिले, हा ही ही 1600 रुपये जोडी.
ही का, ही बघा, ही 1600 रुपये जोडी.
आणि ती जाड तिकडची
झाड ही 3200 रुपये जाते.
ही 3200 आणि 1600. अच्छा मित्रांनो, क्वालिटी डबलचा फरक आहे, म्हणून किमतीत देखील डबलचा फरक तुम्हाला बघायला भेटेल. बघू शकता, ही 1600, ही 3200. समोर आल्यावर 200-500 इकडे तिकडे होतील, काही टेन्शन नाही. ओरिजिनल पितळ का दादा?
ओरिजिनल प्युअर पितळी.
प्युअर पितळ आहे मित्रांनो. या घुंगरूच्या शाम्या वगैरे ये
घुंगरूचे जाम्या 1300 रुपयाचे चार आहे.
1300 रुपयाचे 4.
हा, नंदीवाला घेतला तर 1600 रुपयाचे चार.
मित्रांनो, या नंदीवाला 1600 रुपयाला 4. मित्रांनो, याच्या नंदी आहे, हे 1600ला 4,
2500 बोलले तुम्ही, एक शब्द सांगा बाबा.
हॅलो.
तर 1300ला 4 ना?
कोणतं हे 1300ला चार, ते 1600ला चार.
हा, ते 1300. हो चालेल, ठीक आहे. दोन प्रकार आहेत मित्रांनो. तिकडे बारीक घुंगरू देखील आहेत.
आम्ही कसं जे मोकळा घेतो दोन्ही जागा.
दादा, तुमचं गाव सांगा.
आमचं गाव दाभाडी, मालेगाव दाभाडी.
दाभाडी, मालेगाव दाभाडी का? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
या 9011 426471, 426471.
9011 4364 426471. तुमचं नाव?
रामप्रसाद काकडे.
रामप्रसाद काकडे. मित्रांनो, आता असं तुमचा मंगळवार आहे, सोमवारपर्यंत तुम्हाला जेही बाजार दिसतील, आता शुक्रवार बाजार त्यांचा मालेगावचा राहील, त्यांना विचारून घ्या तुम्ही कुठल्या बाजारात तुम्हाला सोयीस्कर होईल, तुम्ही त्या बाजारात जाऊन त्यांच्याकडनं खरेदी करू शकतात. चला, हा होता इकडचा पट्टा. ते दादा तामसवाडीचे आहेत, यांच्याकडे देखील तुम्हाला काही वस्तू ते देखील बघायला भेटेल. तर अगोदर घेणारे कुठले विचारू भाऊ, कुठले घेणार तुम्ही?
गोलबाजी भरपूर आहे.
आम्ही देऊळचे.
जेऊरमध्ये.
देऊळ
अच्छा, पोळ्याचा बाजार करायला आले आता.
खास पोळाच्या
अच्छा अच्छा, धुळे मित्रांनो देऊरमध्ये शेत आहे. आता पोळ्याच्या बाजारासाठी आलेले ते. काय किंमत सांगता ते ते? 500 रुपये जोडीची. अच्छा मित्रांनो, 500 रुपये जोडी सांगताय. सौदावर कमी जास्त होऊन जाईल इकडे तिकडे.
काकून ते वारलं ना, त्याच्यामुळे ते.
दादा कुठे होईल फायनल? फायनल
900 रुपये चार.
900ला 4 फायनल फायनल. मित्रांनो 500ला जोडी सांगता, पण 900ला 4 फायनल फायनल होतील. ओके. हो आकाश भाऊ मीच. आणि गोपचं काय सांगता?
तो 1800 रुपयाचे, 2000चा आहे, 2200चा आहे.
ही कितीला ही?
तो बसतो 2000.
2000ला गोप आहे.
हा हा 1800 रुपये. बारीक वाला.
हा 1800, हा बारीकवाला 1800ला.
एक एकदा हाय लेवल हा बसतो 3000 रुपये.
तो 3000 हाय लेवल आहे का
हा, एकदम. हे बघ.
मित्रांनो? हा 3000 बसेल. ओके, 2 किलो वजन आहे दोघांचे का मित्रांनो?
याचं वजन आहे 2 किलो. हा.
एक एक किलोची एक एक आहे. ही 3000 बसेल.
3000.
ओके,
पुढला येशू.
बघा क्वालिटी वगैरे मित्रांनो गोपची
नाही, पुढला मंगळवार आहे, 10वा दिवस आहे ना हा आपला 10वं आहे, त्यामुळे येवाने त्याला पुढला मंगळवार नाही.
घ्या. याच्या व्यतिरिक्त यांच्याकडे तुम्हाला बघायला भेटेल वाद्या वगैरे भेटतील, हे गळ्यात शंकोचे बघायला भेटेल, ते माळा वगैरे बघायला भेटेल.
नक्की लेशू.
ओके,
कार्ड देतो ना, कार्ड तेवढी किंवा काही.
काही मोरपंख, वा वा वा, सगळ्यात महत्वाचं मित्रांनो मोरपंख बघायला भेटेल.
नंबर घ्या ना. कार्ड नाही लय बाकी कार्ड आहे.
चला तुम्हाला मोरपंख दाखवतो.
काय गाडी?
10-2 मिनिटं फक्त
हा, कुठे चाललंय?
बघूया, बघू दे ना
दोन्ही दाखवते.
मित्रांनो. हा काढून दाखव मोर. वा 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 मित्रांनो, मोरच्या श्याम्या आहेत.
450, 900 रुपये नाही त्या
क्या बात आहे. हे बघा, ही खालून मूठ, हे
3500.
इथून शिंग आहे.
मध्ये चार आहेत त्या.
3.5 मध्ये 4 आहेत मित्रांनो, 3500 मध्ये 4 आहेत.
आणि हे 3 मध्ये 4, 3 मध्ये 4.
हे 3000 मध्ये 4, दोन प्रकार त्याला खोडून दाखव, दोघांमध्ये प्रकार आहे मित्रांनो. पीस तुम्हाला बघायला भेटते बघा, अति सुंदर अप्रतिम. हे बघा, हे 3000 मध्ये 4 आहेत. हे बारीकवाले 3000 मध्ये 4 म्हणजे बारीकने चांगला येतो, पण तुमच्या बैलांच्या शिंगावर डिपेंड आहे. तुमच्याकडे कसे बैल आहेत.
लई येतो.
पंढरपुरी बैल म्हणजे खिल्लार बैलांना खूप अतिउत्तम. घ्या दादा, घ्या भाऊ घ्या.
हा नंबर घे, 85 51
हे 3.5 मध्ये 4 आहेत. समोर या, समोर आल्यावर कमी होऊन जाईल, काही टेन्शन नाही.
51 94
ओके, हे स्प्रे कसं आहे दादा?
06
शिंगांना मारायचा.
शिंगांना मारायचा, कलर मारायचा, म्हणजे ब्रश मारायचं काम नाही, डायरेक्ट शिंगांना स्प्रे मारायचा.
नाही.
काय किंमत आहे जोडी?
260.
260 रुपये.
ये
सोनेरी हा.
हा कपिला कंपनी.
कपिला कंपनी सोनेरी.
हा सोनेरी कलर आहे त्याच्यामध्ये. ओके मित्रांनो, कलर कोणता असेल ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. केवढ्या किंमत म्हणता याची?
260.
260. MRP मित्रांनो 260 आहे. ठीक आहे, कमी जास्त होऊन जाईल. काकडा देखील बघायला भेटतोय. काकडाची किंमत?
111.
काकडा 400.
काकडा 400 रुपये. मित्रांनो काकडा बघा, तो तिकडे 450ला आहे.
450 बरोबर, म्हणजे माल नाना तयार आहे.
ते कसं थोडं मोठ थोडं ते बी आहे.
ओके, भरपूर माल आहे त्यांच्याकडे तामसवाडीचे.
450 फायनल नाही आहेत. डायरेक्ट सांगेल 950 मध्ये येते चार. आणि तुम्हाला दोनच पाहिजे, फोडून देत नाही आम्ही.
मित्रांनो, 450 फायनल सांगितले होते दोघांचे. ही जोड तुम्ही किंमत ऐकून घ्या, याच्यात काही कमी होणार नाही. 900ला 4 म्हटले ते. साहेब, गेजा कशा दिल्या?
घे जा, 3500चा आहे, 4000चा आहे.
ही केवढ्याला आहे?
तो बसतो 3500.
हा 3.5ला.
हा एक आहे 6000चा, एक आहे 6000चा दाखव.
कुठला आहे? 6000. 6000 दाखवा. मित्रांनो, हा 3.5चा आवाज आहे का?
खालचा आहे, पण खाली
3.5चा आवाज. आणि हा केवढ्याला म्हणले?
6000.
6000चा आवाज आहे का? ओके. मित्रांनो, जे घुंगरू मोठे आहेत, किती घुंगरू आहेत? 3 3 2 6 1 7 8 9 10 11.
22 नाही, गोगर नाही देत.
त्याच्यात मोठा नाही का? जर कोणी टाकून ऑर्डर केली टाकून भेटेल,
त्यांनी जर सांगितलं मला गोगर पाहिजे टाकून देतो.
टाकून दे सर, पैसे वाढतील.
हा पैसे वाढतात. हा
हे मोठे मोठे कसे दिले?
हा बसतो 3000 मध्ये जोडी.
3000 जोडी. हे कुठले पितळ आहे का दुसरं काय?
कास पितळ मिक्स नगरी माले.
कासं पितळ मिक्स ना? नगरी.
हा नगरी हा जास्त आहे, नगरकडे जास्त स्वाद. पण हा पण आपल्याकडे बी कोणी घेतात.
अच्छा अच्छा, देऊन घेता.
हा
4.5. साहेब, श्याम्या कशा दिल्या?
हे श्याम आहे, श्याम आहे 1300 मध्ये 4 आहे.
हा, कशा दिल्या या? 1300 मध्ये 4.
हा हे हाय पंचधातूच गळ्यात बांधायचं.
पंचधातूचा. अच्छा, पंच एकावड्याला 200 मध्ये 2.
हा 200 मध्ये 2 आहे. हा हे छोटी साईज, हे 150 रुपये दोन.
मित्रांनो, पंचधातू याच्यामध्ये हे 200 मध्ये 2 आणि हे इकडचे पण पंचधातू आहे, हे पण 150 मध्ये 2.
हा हा हा
ओके. आणि हे खालचं कसं कसलं आहे? हे ते ॲल्युमिनियमचे.
हा हे आलुमेनचे
हे कसे?
60 रुपयाला 2 आलुमेन येते.
ॲल्युमिनियम 60ला 2.
हा
ओके, घ्या.
नागकड्या भोरकड्या जसं घेतं तसं. हा त्याच्यात तुम्हाला टापरा लागला, टापरा बी आहे.
कसं कापरा केवढ्याला?
टापरा हा बसतो 1400 रुपये.
1400ला. ओके, तरी बोट मस्त. बाकी या मोरक्या मारक्या कशा दिल्या?
हा मोरक्या जसं घेतलं तसं.
जसे
हे 100 रुपये जोडी आहे, हे 150 रुपये जोडी कवडीचे, हे केसारी आहे 40 रुपये जोडी.
हा. ओके, 4 रुपये 40 रुपये जोडी. चालेल. साहेब, मोबाईल नंबर सांगा.
8551940623,
8551 94 06 23.
94 0623. हा कल्पेश जाधव तामसवाडी.
तुमचं नाव? कल्पेश जाधव, तामसवाडी. चालतंय, ठीक आहे. मित्रांनो, एवढा माल तुम्हाला यांच्याकडे बघायला भेटतोय.
गर्दी पण दिसू राहिली, तुम्ही बघू शकता. गर्दी आहे घेणाऱ्यांचं, याचे हा घेणारे आहेत. कुठले भाऊ तुम्ही?
कापड नाही.
हा, कापडणं तुम्ही कापडण्याचे.
कापड नाही. कापड नाही.
चालतं, ठीक. तर भरपूर आहे बघा. आता त्याच त्या किमती विचारण्यापेक्षा मी तुम्हाला थोडंसं व्हिडिओ खूप लांब मोठा होऊन जाईल. तर तुम्हाला एक माल दाखवतो काय आलेला आहे, नाही का. हे बघा, हा सगळा सामान तुम्हाला इथं बघायला भेटेल. आता तुम्ही यांना ही मोरकी बघा, हे तिकडे बघा, हे बघा, बरेच नाव आहे, नाव मला देखील माहीत नाही आहेत, तुम्हाला बघायला भेटेल. गोंडे वगैरे बघू शकता, अशा मोरक्या बघू शकता, है ना. एवढा संपूर्ण माल तुम्हाला बघायला भेटेल. यांच्याकडे देखील तुम्हाला घुंगरू, गेजा सगळ्या गोष्टी बघायला भेटेल. शाम्या वगैरे, गोप वगैरे सगळं तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, तिकडे लेडीज बसले असतात, त्यांच्याकडनं नंबर वगैरे घेणार नाही मी, तुम्हाला फक्त दाखवून देतो. हा हा माल त्यांच्याकडे आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर या काठे वगैरे. भाऊ काय किमती यांच्यावाली? 60-70 रुपये. आर लावून भेटे का बिना आरची? बिगर आरची. कोणाला लागले आर लावून तशी देता का? घरी भेटते. मित्रांनो, मार्केटमध्ये सहसा आरचं सामान भेटत नाही. मला बरेच जण वैयक्तिक विचारतात की आकाश भाऊ आर लावून भेटेल कुठे, असं तसं विचारत असतात, तर घरी लावून भेटेल. मार्केटमध्ये ही गोष्ट भेटत नाही. हे बेल्ट वगैरे तुम्हाला बघायला भेटते. बेल्ट घेऊन, घुंगरू घेऊन तुम्ही स्वतः माळ तयार करू शकता. तुमच्याकडे सामान असेल माळ तयार करणारं, तुम्ही त्याच्याकडनं करू शकता तुमच्या भागामध्ये. हे बघा, एवढा सामान यांच्याकडे दिसतोय.
मार्केटले आहेत ना,
250ला दोन म्हणताय, दोन. मित्रांनो, यांच्याकडे सुट्टा सामान आहे. बेल्ट म्हणजे कच्चा माल म्हणू शकता, तो बनवू शकता तुम्ही. हे बघा, हे 60ला जोड मागितली बाबांनी, मशीनसाठी घेत आहेत. ओके. दादा कशा किमती यांच्या? यांचं काय सांगितलं? त्यांचा माल आहे का? 150 रुपयाला. मित्रांनो, ही 200, ही 150. मशीनसाठी टापर येते, तुम्ही बघू शकता. अच्छा, तर सामान बराच भरपूर आहे मित्रांनो, भरपूर सामान आहे. खूप मोठा बाजार आहे धुळ्याचा. तर संपूर्ण बघा, रंग कलर वगैरे सगळ्या गोष्टी बघायला भेटते तुम्हाला इथं. गेरूपासून, गुलालपासून तर रंग, होळीचे रंग, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं बघायला भेटत आहे. ते तुम्ही बघू शकतात. इकडे देखील बेल्ट वगैरे सगळं बघायला भेटतंय.
तर मित्रांनो, हा संपूर्ण पट्टा जो होता तो घुंगरू, गेजा, शाम्या, कलर, मोरख्या, माळा सगळ्या गोष्टींचा पूर्ण इथून तिथपर्यंत, म्हणजे तिथून बघा शेवटपर्यंत तिकडे तिथून आपण कव्हर करतो चालू इथं. इकडे देखील तुम्हाला काही सामान बघायला भेटेल. आता हे लोक जे ते हे तर कंटिन्यू तुम्हाला बघायला भेटेल, जे दोर वगैरे बनवत असतात, भरपूर सामान तुम्हाला इथं बघायला भेटेल. तर आणि इकडे जे ते शेती कामासाठी लागणारे अवजार आहेत सगळे, यांचा देखील मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे. तो तुम्ही पाहिला नसेल तो देखील तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. हे अवजारांचा व्हिडिओ संपूर्ण इकडे सगळं अवजार आहे ते जे धुळ्यातले विक्रीवाले है ना, कोयता वगैरे, अडकेता वगैरे सगळं असेल त्या गोष्टी, खते, पावडे, सगळ्या गोष्टी, पासी वगैरे, तुम्हाला कुऱ्हाडी वगैरे सगळ्या इकडे बघायला भेटेल. हे बघा पूर्ण सामान. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा आहे. आजचा नेमका बाजार आहे, बाजाराचे देखील व्हिडिओ शूट करायचे. तो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर चला मित्रांनो, इकडे दोरीचं सामान, शैली वगैरे बघायला भेटतंय. काय किंमत म्हणताय जल्दी? हां भाऊ, काय किंमत आहे जोली?
हा, 120 रुपये जोडी, कमी जास्त होऊन जाईल.
120 रुपये जोडी. अच्छा मित्रांनो, जे 120 रुपये जोडी आहे, कमी जास्त होऊन जाईल. याच्यात प्रकार आहेत का?
गोरकडीवाला 150 रुपये.
याच्यात भोरकडीवाला देखील आहे मित्रांनो. ही 150 रुपये जोडी आहे. एक समोर आला कमी होऊन जाईल.
120 रुपये जोडी घे बाबा.
हा रेशममध्ये दिसतोय,
माझ्या घरामध्ये 95 रुपये आलेली, 100 रुपये लावून दे बाळा.
हा नायलॉनमध्ये दिसतोय.
मग हो हो, आता आहे, आता आहे ना.
मित्रांनो, 100 रुपये म्हटले ते जोडीचे म्हटले का दादा? जोडीचे 100 म्हटले.
मोरकी,
हे बघा
ही मोरकी वेगळी, ही मोरकी वेगळी आहे.
मित्रांनो, ही मोरकी बघा, 100 रुपये जोडी म्हटले, 50ला एक.
मल्टीटास्किंगची मोरकी, पीपीचा माल बोल बघ.
हे बघा मोरकीमध्ये प्रकार त्यांच्याकडे. हो, आपल्याकडे किती प्रकार मोरकीचे?
हे बघा, हे म्हणजे कमीत कमी तुम्हाला मुरकीमध्ये 10 एक प्रकार सापडतो.
10 एक प्रकार मोरकीमध्ये. मित्रांनो, हा एक प्रकार आहे, हा 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 5, 6, म्हणजे 10 एक प्रकार सांगता येते. तिकडे तो एक पैपोला दिसू राहिला.
मोर काय ते?
हा गायचे आहे ना?
मोरका आहे ते गायचे मोरका, बाईकच्या मोरका, जोसच्या मोरका,
हा, जोतचा मोरका. ओके भाऊ, कुठले तुम्ही?
शिंदखेड्याचे.
शिंदखेडाचे का? मोबाईल नंबर सांगा.
96 07 55 65 51.
96 07 55 65 51. तुमचं नाव?
शरद रवींद्र पहाडी.
शरद रवींद्र
पहाडी पहाडी.
पराड. तर मित्रांनो, शिंदखेड्याचे ते. तर तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही त्या भागातलेच ना, त्यांचा नंबर घेऊन तुम्ही त्यांच्याकडे खरेदीला जाऊ शकता घरी. फक्त घ्यायचं असेल तरच कॉल करा.
होलसेल पे करतो आपण, होलसेल पे कर.
हां, होलसेल बी करता का? चालतं, ठीक आहे.
इकडे देखील बघायला भेटत आहेत मोरख्या याच्यामध्ये. हे इकडे वाद्या वगैरे बघायला भेटत आहेत. हे संपूर्ण सामान मित्रांनो बघायला भेटतंय. इकडे तुम्हाला बघायला भेटत आहे गोंडे वगैरे, तिरंग्यामध्ये गोंडे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं मित्रांनो बघायला भेटत आहे. लय ट्रॅफिक आहे, गर्दी वगैरे भरपूर आहे. तर हा पूर्ण बाजार आहे मित्रांनो भरलेला. बेल्ट वगैरे बघा, बेल्ट वगैरे बघू शकता तुम्ही. इथं बेल्ट वगैरे बनवून भेटतो. तर बघू शकता तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावरती मित्रांनो आजचा बाजार आहे, शेवटचा बाजार आहे पोळ्याचा. आणि घेणारे देखील गर्दी खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, तुम्ही पाहू शकतात. केसऱ्या वगैरे भिलावा बघायला भेटेल तुम्हाला, बघा इथे भिलावा बघायला भेटेल, मुपसे वगैरे, मुपसा वगैरे बघायला भेटेल. हे देखील हार गजरे तुम्हाला बघायला भेटेल. इकडे बघा, आतापर्यंत तर सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात मोठा बाजार आहे हा. रंगपासून तर सगळ्या सजावटीच्या गोष्टीपासून सगळं बघायला भेटतं इथं.
काय पाहिजे तुला?
कितीला आहे दादा?
50 रुपयाला.
50 रुपयाला आहे.
हा.
ओके मित्रांनो, 50ला आहे. बाकी इकडे पुढे देखील तुम्हाला बघायला भेटत आहे, कलरच्या पुढे आहेत, इकडे कलर आहे. तर बाजार आजचा जो आहे तो खूप चांगला भरलेला आहे, तुम्हाला बघायला भेटेल. कलरमध्ये प्रकार आहेत इकडे बघा, हे बघा सगळे कलर आहेत. तर हे बघा बाजार वगैरे सगळा बेस्ट, एक नंबर. गेरू मोठा गेरू हे कलर आहेत, हे इकडे बघू शकता तुम्ही, इकडे कलरवाले आहेत. खूप मोठा असा बाजार आजचा भरलेला आहे, एक नंबर. देखना हे दोंडाचे किरण भाऊ, खूप मोठा बाजार भरलेला आहे. इकडे काही नवीन मध्ये बघायला भेटलं धावा आपल्याला, हे धावा तुम्ही बघू शकता. बघा तुम्ही नवीन मध्ये धावा आहे. हे नेहमीचे दुकानदार आहे मित्रांनो. हे तुम्हाला दर मंगळवारी इथं, दर शनिवारी चाळीसगाव तुम्हाला बघायला भेटेल. हे नेहमीच यांचे दुकान आहे, नेहमीचे दुकानदार आहे. तर बघा 500 ते 700 मीटर एवढा अंतरावर मी तुम्हाला हा बाजार दाखवत येतोय. खूप मोठा असा बाजार भरलेला आहे. हा शेवटपर्यंत इथं बाजार आहे, शेवट येतो इथं होतोय है ना. दोघी साईड बाजार भरलेला आहे. इथून तर तिथपर्यंत पूर्ण म्हणजे झूम होणार नाही. शेवट तिकडे ते निम दिसत आहे, त्या तिकडनं पट्ट्यावर मी आलेलो आहे, ते शेड दुसरं काळं शेड. तर तिथून जवळपास 500-700 मीटर अंतर तुम्हाला मित्रांनो दाखवतोय. काही लोक तोंडला पण जाऊ राहिले. <laughs> तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.